LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जरा अक्रम मागे या. ए, अक्रम जरा मागे, अक्रम मागे.
आज निवडणूक आयोगानं अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस हीच खरी राष्ट्रवादी काँग्रेस आहे असा निकाल दिलेला आहे. न्यायालयानं सर्व प्रकरणं गेले पाच सहा वेळा सुनावण्या झाल्या. त्या सुनावण्यामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की राष्ट्रवादीचे बहुतांश नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आम जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या बरोबर आहे आणि ते सगळ्या सुनावण्या होऊन कागदपत्र तपासून योग्य ते निर्णय निवडणूक आयोगानं घेतलेला आहे. या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं इथं जल्लोष करण्यात आला.
एकच वादा, एकच वादा.